नमस्कार, मी Pritam नामदेव शंभरकर, प्रभाग क्रमांक 34, दक्षिण नागपूर. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आता जे विधानसभा निवडणुकीचं जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये नागरिकांना मतदान करायचं आहे. मतदान करताना बऱ्याच नागरिकांकडे ऑप्शन्स आहेत भरपूर, म्हणजे समस्या येतात आहे की कोणाला मतदान करू. तशा सर्व नागरिकांना मी विनंती करतो की कुठेही कन्फ्यूज होऊ नका. या 5 वर्षात ज्या व्यक्तीनं तुमच्या भागामध्ये कामं केली असतील त्या उमेदवाराला किंवा त्या उमेदवारांना त्या व्यक्तीने किंवा त्या आमदाराने म्हणा कामं केलेले नसतील तर आपण ते बघूनच आपलं पुढचं यावेळेचं मतदान केलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी मी नाव घेत नाही, परंतु सांगू इच्छितो की बऱ्याच ठिकाणी टक्कर टक्करच्या कॉम्पिटिशन आहे. बऱ्याच प्रभागामध्ये नागरिकांना स्पेशली आपल्या समाजाच्या लोकांना हे समजून नाही राहिलं की मतदान करायचं कोणाला, कारण मत आपलं वाया गेलं नाही पाहिजे. तर म्हणून आपलं मत वाया जाऊ देऊ नये यासाठी आपल्या हक्काचा माणूस, आपल्यासाठी लढणारा माणूस, या माणसाला निवडून कसं आणायचं ते तुमच्या हातात आहे, आमच्या हातात आहे. आपलं मत वाया जाऊ नये व आपला माणूस निवडून येऊ नये म्हणून या येणाऱ्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार आहे. तर सर्व नागरिकांनी आवर्जूनपणे मतदान करायला जावं आणि कोणीही मतदान साठी म्हणजे मतदानासाठी जर समजा गैरहजर असेल तर त्यांना आवर्जूनपणे सांगावे की 100% मतदान व्हायला पाहिजे. कारण प्रत्येक वेळेस मतदान कधी 52, कधी 55, कधी 60% मतदान होतं, 100% होत नाही. तर प्रयत्न हाच असायला पाहिजे की आपलं 100% मतदान व्हायला पाहिजे. आता थोडे मी तुम्हाला काळजीपूर्वक मतदान करा याच्या बऱ्याचशा पोस्ट व्हायरल होतात आहे सोशल मीडियावरती, तर ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. जसं 20 नोव्हेंबरला प्रत्येक सभामध्ये लोकं सांगतात, सुजाण नागरिक सांगतात की मोबाईल स्वतःचा घेऊन जाऊ नये. अरे बाबा, का घेऊन जाऊ नये? आपण जर मतदान करायला जात आहे, मतदान तुम्ही तिकडे ठीक आहे, पण सोबत एकटे तर जाणार नाही ना तुम्ही. सोबत तुमचे आई बाबा असतील, तुमची बायको असेल, भाऊ असेल, बहीण असेल, कोणी ना कोणी सोबत असाल. आपला मोबाईल अवश्य सोबत घेऊन जावा, परंतु तो बूथ सेंटर जिथे मतदान तुम्ही कराल त्या वोटिंग मशीनमध्ये नेण्यास बंदी आहे. तर एक ठीक आहे, काही हरकत नाही, 15-20 मिनिटाची अर्ध्या तासाची गॅप होईल, काय प्रॉब्लेम आहे. थांबेल एक जण बाहेर मोबाईल पकडून आणि दुसरा माणूस जाऊन मग नंतर मतदान करेल. तर मोबाईल आवर्जूनपणे घेऊन जावा. कधी पण काही प्रॉब्लेम झाला तर तुमच्याकडे तुमचा मोबाईल क्रमांक असावा, नाहीतर तुम्हाला 10 लोकांना मोबाईल मागावा लागेल. नंबर 2, वोटिंग बूथमध्ये मोबाईल नेण्यासाठी सक्तीने बंद आहे, तिथे जाऊन परत येण्यासाठी मोबाईलसोबत नेऊ नये, अशी मेसेजेस जे येतात आहे सोशल मीडियावरती, त्याला तुम्ही आपल्या पद्धतीने हे करा.
कुटुंबासह जाणार असाल तर एकाही व्यक्तीला मोबाईल सांभाळता बाहेर बसावे लागेल, आता असं म्हणतात आहे. अरे ते तर मॅनेज करावंच लागेल ना, मोबाईलशिवाय कोणी राहणार आहे का? ते नंतर आहे ऑप्शन, कृपया मत देताना लक्ष द्या की स्लिप येईपर्यंत 7 सेकंद बटन दाबून ठेवा. जेव्हा तुम्ही मतदान कराल तेव्हा ज्या काही उमेदवाराला तुम्हाला निवडून द्यायचं आहे त्या उमेदवाराच्या समोर निळ्या रंगाचं जे बटन आहे त्याला 7 सेकंद तुम्हाला कंटिन्यू दाबून ठेवायचं आहे आणि एक बीप, मोठी बीप आवाज येईपर्यंत ते बटनावरून हात उचलायचा नाही. त्याच्यानंतर EVM मशीनवर बटन दाबताना लक्षात ठेवा की VVPAT slip जी बाजूला जी मशीन असते, ब्लॅक कलरचा काच असतो ज्याच्यामध्ये, त्या VVPAT slip बाहेर येईपर्यंत बटनावरून बोट काढू नये आणि VVPAT स्लिपसह आपले मत निश्चित करावे की ज्या उमेदवाराला आपण बटन दाबलेलं आहे खरंच त्याच उमेदवाराची स्लिप आलेली आहे की नाही, है ना, ते सुनिश्चित करा, नंतरच तिथून आपली जागा सोडा. जर समजा तुम्ही बटन दाबलं कोणत्या तुमच्या उमेदवाराला, समजा एक्सला, म्हणजे आंब्याला बटन दिलं तुम्ही, चुनाव चिन्ह आंबा असेल आणि तिथे केळी दिसत आहे तुम्हाला, तर लक्षात घ्या की तिथे गडबड होत आहे, ते तुम्ही बोट आपलं काढायचं नाही आणि लगेच तिथे जे मतदान वोटर जे अधिकारी असतात त्यांना तिथे जाऊन सांगावे व याची मतदानाविषयीची माहिती तिथे देणे आपला अधिकार आहे, हे लक्षात घ्या. तर करिता जागृत व जबाबदार नागरिकाच्या वतीनं मी समस्त प्रभाग क्रमांक 34च्या नागरिकांना अशी विनंती करतो की आपल्याही भागात आट्याकाट्याची टक्कर आहे, तर योग्य उमेदवार आपण निवडून द्यावा. कुठल्याही जाती धर्म पंथाच्या याच्यामध्ये बळी न पडता योग्य उमेदवाराला निवडून देऊन आपण प्रचंड बहुमताने अशा नागरिकाला, अशा उमेदवाराला विजयी करा की त्यांनाही माहीत पडलं पाहिजे की नागरिकामध्ये सुजाण नागरिक आहे, सुशिक्षित नागरिक आहे आणि नागरिकाचा पावर काय आहे. प्रत्येक गोर गरीब असो की श्रीमंत असो त्याला एकच मताचा पावर आहे. तर आपलं एक मत, एक बोट, आपलं एक मत हे वाया जाऊ देऊ नका. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भारतीय संविधानाच्या अन्वये एक नागरिकाचा भारत सर्वप्रथम अंतिमता मी भारत देशाचा नागरिक आहो या नागरिकाचा अधिकार दिला, नागरिकत्वाचा. IPC कलम 19नुसार आपल्याला बोलण्याचा, लिहिण्याचा व सोशल मीडियाच्या व कोणत्याही तंत्र माध्यमाच्या माध्यमातून लिहिण्याचा, वाचण्याचा अधिकार दिला, प्रचार प्रसार करण्याचा अधिकार दिला. त्या अन्वये मी आज हा व्हिडिओ व्हायरल करतो आहे आणि समस्त नागरिकांना, नागपूरवासियांना, समस्त भारत देशातील बांधवांना विनंती करतो आहे की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान करा आणि या लोकशाहीचा विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भारतीय संविधान. Pritam Shambharkar, नागपूर.